नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे तीनशे अडतीसावा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला आणि लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न I am P S आहेत, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक देखील करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी कोणती आहे किंवा कोणत्या ठिकाणी आहे? तर I am P प्रश्न आहे. प्रश्न घेण्याचं कारण नंतर आपल्याला कळेलच, त्या अगोदर प्रश्नाचं उत्तर पाहूया. प्रश्नाचं उत्तर आहे बघा पर्याय क बॅरन बेट. भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी कोणती आहे? तर बॅरन बेट हे बघा भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे. आता हा प्रश्न काय घेतला तर मागच्या दहा पंधरा दिवसात या ठिकाणी दोनदा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. बघा, दोनदा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. एक झालेला तेरा सप्टेंबरला आणि एक झालेला वीस सप्टेंबरला. दोन वेळा ज्वालामुखीचा उद्रेक झाल्या कारणाने भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी बॅरन बेट ही सध्या चर्चेत आलेली आहे. आता ही जी काही बॅरन बेट सक्रिय ज्वालामुखी आहे तर ती कोणत्या ठिकाणी आहे? तर अंदमान व निकोबार, अंदमान व निकोबार बेटांमध्ये आहे. बघा, या बेटांचा ते भाग आहे. बॅरन बेट हे अंदमान व निकोबार बेटांचा एक भाग आहे. शेवटची शेवटचं जे काही उद्रेक होतं बघा तर ते केव्हा झालं होतं? तर दोन हजार बावीसला. शेवटचा उद्रेक दोन हजार बावीसला झाला होता. त्यानंतर दोन हजार पंचवीसला आता दोनदा झालेला आहे, एक तेराला आणि एक वीसला, दोनदा झालेला आहे. बॅरन बेटचा पहिला उद्रेक केव्हा झाला होता? तर सतराशे सत्त्याऐंशी साली. पहिला उद्रेक सतराशे सत्त्याऐंशी झाला साली झाला होता. शेवटचा दोन हजार बावीसला झाला होता आणि आता दोनदा झालेला आहे. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. रिपीट होणारा देखील प्रश्न आहे. प्रश्न उद्रेकावर विचारला जात नाही, तर भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी कोणती असा प्रश्न दरवर्षी रिपीट होत असतो बघा. तर लक्षात ठेवायचं आहे, बॅरन बेट ही भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे. महत्त्वाच्या भारतातील ज्वालामुखी आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर बॅरन बेटचे एकूण क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर बॅरन बेटचं एकूण क्षेत्रफळ आहे आठ पॉईंट चौतीस चौरस किलोमीटर. किती? आठ पॉईंट चौतीस चौरस किलोमीटर एवढं बॅरन बेटचं एकूण क्षेत्रफळ आहे. भारतातील ज्वालामुखी निष्क्रिय व निद्रिस्त दोन प्रकारात बघा. तर भारतामध्ये महत्त्वाच्या ज्या काही ज्वालामुखी आहेत त्या आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पहिली आहे नारकोंडम.
काय? नारकोंडम बेट हे भारतातील सुप्त व निद्रिस्त, ज्यालाच आपण निद्रिस्त किंवा सुप्त असं म्हणतो बघा, तर ती ज्वालामुखी आहे नारकोंडम. दुसरं आहे दक्कनचे पठार, ते निष्क्रिय आहे. बारतांग बेट चिखलाची ज्वालामुखी आहे. दिदोदर निष्क्रिय ज्वालामुखी आहे. त्यानंतर दोसी धोशी टेकडी ही देखील निष्क्रिय आहे. त्यानंतर तोशम तोशम ही देखील निष्क्रिय आहे. लोकटक सरोवर हे महाज्वालामुखीचे विवर आहे. एवढे महत्त्वाचे आहेत बघा भारतातील ज्वालामुखी, परंतु सक्रिय फक्त एकच आहे, जी बॅरन बेट आहे बघा. दुसरा प्रश्न, फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीसचे शुभंकर म्हणून कशाचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीसचे शुभंकर म्हणून पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच झयू, मॅपल आणि क्लच. झयू, मॅपल, क्लच या तिघांचा तिघांचे नुकतंच अनावरण हे करण्यात आलेले आहे शुभंकर म्हणून. कशाचं? तर फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीसचे शुभंकर म्हणून झयू, मॅपल आणि क्लच तिघांचा तिघांचे अनावरण करण्यात आलेले आहे. हे फुटबॉलमध्ये खेळाडू देखील आहेत बघा, झयू, मॅपल आणि क्लच तिघही फुटबॉलमध्ये खेळाडू आहेत. आणि हे तीन जे आहेत बघा त्यामध्ये clutch bald eagle U S A आहे. त्यानंतर मॅपल मूस उत्तर अमेरिकेतील हरिण कॅनडा, त्यानंतर झयू हे जॅग्वार मेक्सिको हे शुभंकर म्हणून नुकतंच याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, Clutch bald eagle U S A, maple moose उत्तर अमेरिकेतील हरिण कॅनडा आणि झयू जॅग्वार मेक्सिको, तिन्ही देशाचे वेगवेगळे शुभंकर आहेत बघा. क्लच आहे यू एस एचे, मॅपल आहे कॅनडाचे आणि झयू आहे मेक्सिकोचे. हे तिन्ही वेगवेगळे शुभंकर आहेत आणि या तिन्हींचे अनावरण हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीससाठी. आता फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस हा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर तो तीन देशांमध्ये होणार आहे. किती? तीन देशांमध्ये. मुख्य यजमान शहर कोणतं आहे? तर अमेरिका. अमेरिका हे मुख्य यजमान असून सहाय्यक आहे कॅनडा आणि मेक्सिको. लक्षात ठेवायचं आहे, तीन देशामध्ये होणार आहे, अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको या तीन देशामध्ये फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस हा पार पडणार आहे. शेवटचा फिफा विश्वचषक हा दोन हजार बावीस साली पार पडला होता कतार या ठिकाणी, किंवा दोन हजार बावीसला पार पडला होता कतार या ठिकाणी. आणि त्यावेळी विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावले होते? तर अर्जेंटिना. अर्जेंटिनाने विश्वविजेतेपद हे फिफाचे पटकावलेले होते. फिफा हा जो काही वर्ल्ड कप आहे बघा, तर तो फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. दर चार वर्षांनी आयोजित केला जातो. किती? दर चार वर्षांनी. फिफाची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे तीस साली फिफाची स्थापना झाली होती. ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी फिफाचं मुख्यालय आहे. तिसरा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणाच्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही नुकतंच लिहिलेली आहे? चर्चेतील प्रश्न आहे बघा, विचारला जाऊ शकतो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पर्याय ब इटलीच्या ज्या काही पंतप्रधान आहेत बघा जॉर्जिया मेलोनी, तर जॉर्जिया मेलोनी यांच्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही आपल्या भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलेली आहे. आत्मचरित्र काय आहे तर I am Giorgia my roots my principle. काय? I am Giorgia my roots my principle असं या आत्मचरित्राचं नाव आहे बघा. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, I am Giorgia my roots my principle हे जे काही आत्मचरित्र आहे तर ते कोणाचं आहे? तर ते आहे जॉर्जिया मेलोनी, ज्या इटलीच्या पंतप्रधान आहेत आणि यांच्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही आपल्या भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलेली आहे. चौथा प्रश्न आहे, अभिनेता विजय थलापती यांच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि ती कोणत्या ठिकाणी झाली असा प्रश्न विचारलेला आहे. तर योग्य उत्तर असणारे पर्याय ड करूर, तमिळनाडू. तमिळनाडू राज्यातील हे शहर आहे बघा करूर, आणि या ठिकाणी त्यांचा जो काही विजय थलापतीचा जो पक्ष आहे बघा तमिळगा वेट्री काझगम, तमिळगा वेट्री काझगम हा टी व्ही के जो काही पक्ष आहे बघा टी व्ही के पक्ष, तर हा स्थापन कोणी केलेला आहे? तर अभिनेता विजय थलापती यांनी स्थापन केला असून या पक्षाच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि जवळपास एकोणचाळीस एकोणचाळीस जणांचा मृत्यू हा त्या ठिकाणी झाला आणि त्यावेळी ही जी काही चेंगराचेंगरी आहे तर ती खूप चर्चेत आलेली आहे. बंगळुरू या ठिकाणी देखील चेंगराचेंगरी झाली होती बघा. आर सी बीचा जो काही विजय सोहळा पार पडला बघा त्या ठिकाणी, त्यावेळी देखील चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यावेळी देखील मृत्यू झाले होते. आणि आता करूर या ठिकाणी विजय थलापतीच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आहे. पक्ष विचारला जाऊ शकतो, त्यांचा पक्ष कोणता आहे? T V K, Tamilaga Vettri Kazhagam हा त्यांचा पक्ष आहे. आता ही जी काही चेंगराचेंगरी झाली तर याच्या चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीशन यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य आयोग हा स्थापन करण्यात आलेला आहे. कधी कधी प्रश्न हा आयोगावर विचारला जातो बघा, तर याच्या चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीशन यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य आयोग स्थापना ही करण्यात आलेली आहे. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. करूर तमिळनाडू राज्यातील शहर आहे बघा, तमिळनाडू राज्यातील.
दक्षिणात्य अभिनेते आहेत बघा विजय थलापती. पाचवा प्रश्न आहे, जागतिक क्रमवारीत प्रथम स्थान मिळवणारी पहिली भारतीय जुडो खेळाडू कोण ठरलेली आहे? तर पर्याय ड हिमांशी टोकस. हिमांशी टोकस ही जागतिक क्रमवारीत प्रथम स्थान मिळवणारी पहिली भारतीय जुडो खेळाडू ठरलेली आहे. सहावा प्रश्न आहे, I you C एनची मान्यता मिळालेले डुडोंग संवर्ण राखीव संवर्धन राखीव क्षेत्र कोणत्या ठिकाणी आहे? तर I you C एनची मान्यता मिळालेले डुडोंग संवर्धन राखीव क्षेत्र पर्याय ड तमिळनाडू, तमिळनाडू राज्यामध्ये बघा, तमिळनाडू राज्यामध्ये. आता हे जे काही डुडोंग संवर्धन राखीव क्षेत्र आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर पाल्क खाडीमध्ये, उत्तर पाल्क खाडीमध्ये हे डुडोंग संवर्धन राखीव क्षेत्र आहे. आता हे जे काही उत्तर पाल्क खाडी आहे ती कोणत्या ठिकाणी आहे? तमिळनाडू राज्यामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी तमिळनाडू सरकारने दोन हजार बावीस साली याची स्थापना केली होती. किंवा दोन हजार बावीस साली डुडोंग संवर्धन राखीव क्षेत्राची स्थापना तमिळनाडू राज्य सरकारने दोन हजार बावीस साली केली होती. कोणत्या कलमांतर्गत? तर बघा वन्यजीव संरक्षण कायदा, वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत एकोणीसशे बहात्तरचा जो काही वन्यजीव संरक्षण कायदा आहे बघा, तर या वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत याची स्थापना दोन हजार बावीस साली तमिळनाडू राज्य सरकारने केली होती. I you C एनचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर I you C एनचा फुल फॉर्म आहे International Union for Conservation of Nature. International Union for Conservation of Nature असा I you C एनचा फुल फॉर्म आहे. पुढचा सातवा प्रश्न, भारताच्या पहिल्या ई व्ही ट्रकला कोणत्या ठिकाणाहून हिरवा झेंडा हा दाखवण्यात आलेला आहे? तर भारताच्या पहिल्या ई व्ही ट्रकला पर्याय अ J N P A Nhava Sheva Maharashtra, लक्षात ठेवायचं आहे, J N P A Nhava Sheva Maharashtra या ठिकाणाहून भारताच्या पहिल्या ई व्ही ट्रकला हिरवा झेंडा हा दाखवण्यात आलेला आहे. J N P A Jawaharlal Nehru Port Authority असा याचा फुल फॉर्म आहे, जे न्हावाशेवा मुंबई या ठिकाणी आहे बघा. आणि या ठिकाणाहून हिरवा झेंडा हा ई व्ही ट्रकला दाखवण्यात आलेला आहे. आता कोणाच्या हस्ते? तर सर्वानंद सोनोवाल, सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते हिरवा झेंडा हा दाखवण्यात आलेला आहे. भारतातील कोणत्याही बंदरामध्ये जे एन पी ए सर्वात मोठा ई व्ही ट्रक ताफा बनलेला आहे. भारतातील सर्वात कोणत्याही बंदरामध्ये सर्वात मोठा ई व्ही ट्रकचा ताफा कोणता बनला? तर जे एन पी ए बनलेला आहे. ध्येय काय आहे? तर दोन हजार सव्वीसपर्यंत जे एन पी एच्या ज्या काही सहाशे आहेत बघा, सहाशे ट्रक, तर त्या सहाशेपैकी नव्वद टक्के ट्रक ह्या इलेक्ट्रिक होतील असा त्यांचा ध्येय आहे. त्यानंतर पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत एन टू एन थ्री कॅटेगरीच्या ट्रक्सला रुपये नऊ पॉईंट सहा लाखपर्यंतची सबसिडी देखील आहे.
आठवा प्रश्न आहे, भारतीय नौदलाच्या जलप्रहार दोन हजार पंचवीस हा जो काही युद्ध सराव आहे तर तो कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर पर्याय क विशाखापट्टणम. विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी भारतीय नौदलाचा जलप्रहार दोन हजार पंचवीस हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता. आता कोणता कोणाचा आहे तर नौदलाचा आहे. तर नौदल सध्या चर्चेत आहे. नौदलचे प्रमुख आहेत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. लक्षात ठेवायचं आहे, दिनेश कुमार त्रिपाठी. उप कोण आहेत? संजय वत्सयान हे उप आहेत. त्यानंतर भारतीय नौदलाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हणून ओळखले जाते. घोषवाक्य काय आहे नौदलाचे? तर नौदलाचे घोषवाक्य आहे स नो वरुण. स नो वरुण असं नौदलाचं घोषवाक्य आहे. नौदल दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस हा साजरा केला जातो किंवा चार डिसेंबरला. भारतीय नौदलाची स्थापना कमेंट करून सांगायचे आहे. नौदलचे मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर जे काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.